शेतकरी बंधूंनो नमस्कार. बकाल ॲग्रो पॅटर्न यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, गहू पिकाच्या भरघोस उत्पादनाचं ऐंशी टक्के रहस्य हे पीक पेरणीनंतरच्या नियोजनात नसून बियाणे मातीत टाकण्यापूर्वी आणि टाकताना केलेल्या तयारीमध्ये तिथं दडलेले असते. आता नव्वद टक्के शेतकरी काय करतात, केवळ जमिनीची चांगली नांगरणी करतात, बियाणे पेरतात, पाणी देतात आणि चांगल्या उत्पादनाची त्या ठिकाणी शेतकरी अपेक्षा करत असतो. पण ज्यावेळेस अपेक्षित उत्पादन मिळत नाही त्यावेळेस शेतकरी हा हवामान, बियाणे किंवा नशिबाला तिथं दोष देतो. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला गव्हाचं दुप्पट आणि बंपर उत्पादन घ्यायचे असेल तर या व्हिडिओमध्ये मी काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देत आहे. जर तुम्ही या टिप्स चांगल्या प्रकारे तिथं फॉलो केल्या तर नक्कीच शेतकरी बंधूंनो तुमचं गव्हाचं उत्पादन हे दुपटीनं त्या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी बंधूंनो, माहिती जाणून घेण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, गहू पिकाच्या भरघोस उत्पादनासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्यामध्ये सर्वप्रथम जी आहे तर ते म्हणजे मृदा आरोग्य, म्हणजे जमिनीचं आरोग्य. शेतकरी बंधूंनो, मागील पिकांचे अवशेष जर शेतामध्ये असेल तर ते जाळण्याची चूक ही कधीही करू नये. यामुळे मातीतील जैविक कार्बन आणि जे काही अब्जावधी मित्रजीवी किटाणूंची संख्या असते तर ते मित्रजीवी किटाणू त्या ठिकाणी जळून त्याची राख होते. सर्वात चांगला मार्ग म्हणजे रोटावेटर किंवा मल्चरच्या मदतीने जे काही अवशेष आहे तर ते मातीतच त्या ठिकाणी गाडण्याचा प्रयत्न करावा. हे अवशेष कुजून एक चांगलं खत बनते आणि जमिनीची जी काही गुणवत्ता आहे तर ते सुधारण्याचे त्या ठिकाणी ते काम करत असते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, खोल नांगरणी आणि जमिनीचं समतलीकरण कमीत कमी एकदा माती पलटी करणाऱ्या नांगराने खोल नांगरणी करणे त्या ठिकाणी फायद्याचं ठरते. ही खोल नांगरणी जमिनीच्या खालच्या कठीण थराला तोडते, ज्यामुळे पाणी आणि पिकाची मुळं सहज त्या ठिकाणी खोलवर जाऊ शकतात. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, कल्टिवेटर किंवा रोटावेटरने शेत पूर्णपणे त्या ठिकाणी भुसभुशीत करून घेणे आपल्याला फायद्याचे ठरते. प्रत्येक नांगरणीनंतर पाटा लावणे हा अनिवार्य आहे. पाटा लावल्याने मातीची जी काही ढेकळं आहे तर ती ढेकळं तुटतात, ओलावा टिकून राहतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेत हे समतल होते. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी बंधूंनो, जैविक खते. आता चांगल्या प्रकारे कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत एकरी कमीत कमी तीन ते चार ट्रॉली तुम्ही त्याचा तिथं वापर केला पाहिजे.
ही जैविक खते केवळ पोषक तत्वे देत नाही पिकाला, तर मातीची जी काही पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे तर ती सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढवते आणि ही खते मित्रजीवी किटाणूंची संख्या ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढवण्याचं काम करत असते. त्यानंतर पेरणीपूर्वी रासायनिक खते. आता काही खते पेरणीच्या वेळी किंवा नंतर देण्याऐवजी नांगरणीच्या वेळी मातीत मिसळल्यास त्याचे परिणाम हे दुप्पट होतात. यामध्ये शेतकरी बंधूंनो, सिंगल सुपर फॉस्फेट, जर तुम्ही डी ए पी ऐवजी सिंगल सुपर फॉस्फेट वापरत असाल तर त्याची जी काही मात्रा आहे तर ती एकरी जवळपास दोन ते अडीच बॅग तुम्हाला नांगरणीच्या वेळी शेतात फेकायची आहे आणि नंतर जे तर नांगरणी त्या ठिकाणी करायची आहे. सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये शेतकरी बंधूंनो फॉस्फरस सोबत सल्फर म्हणजे गंधक आणि कॅल्शियमचं चांगलं प्रमाण असतं. सल्फर गहू पिकासाठी हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि आवश्यक घटक आहे तो, कारण जो गहू पिकामध्ये प्रथिने म्हणजे प्रोटीन बनवण्यास तिथं चांगली मदत करतो. हे लवकर जर तुम्ही मातीत मिसळले तर मुळांच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे ते पसरते आणि झाडाला किंवा पिकाला गरजेनुसार त्या ठिकाणी ते उपलब्ध होत असते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, योग्य बियाणाची निवड. नेहमी आपल्या क्षेत्रासाठी शिफारस केलेल्या नवीन आणि प्रमाणित योग्य वाणाची निवड करावी. घरचे बियाणे वारंवार शेतकरी बंधूंनो पेरल्याने त्याची उत्पादन क्षमता आणि रोगप्रतिकार शक्ती तर कमी होत असते, त्यामुळे शक्यतो सीडच्या बियाणाचा तिथं पेरणीसाठी वापर करावा. त्यानंतर पुढचा मुद्दा शेतकरी बंधूंनो तो म्हणजेच बीज प्रक्रिया. बियाणे जमिनीत गेल्यानंतर मातीत असलेल्या अनेक प्रकारच्या ज्या काही शत्रुबुरशी आहे तर त्या त्याच्यावरती हल्ला करत असतात, त्यामुळे बियाणे कुजणे किंवा उगवल्यानंतर बऱ्याचदा रोपं वालतात, यामुळे शेतकरी बंधूंनो बरंच नुकसान होतं. तर याच्यापासून वाचण्यासाठी बियाणाला बुरशीनाशकामध्ये बीज प्रक्रिया करणे हे आपल्याला तिथं अनिवार्य आहे. तर यासाठी प्रति किलोग्राम बियाणास दोन ग्रॅम कार्बेंडायझिन किंवा अडीच ग्रॅम थायरम तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. रासायनिक बीज प्रक्रियेनंतर शेतकरी बंधूंनो बियाणाला P S B phosphate solubilising bacteria आणि ॲझोटोबॅक्टर कल्चरने देखील त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करून घ्यावी. आता पी एस बी मातीतील न विरघळणारा जो काही फॉस्फरस आहे तर तो विरघळून झाडाला उपलब्ध करून देण्याचं तिथं काम करत असतो, त्यामुळे दिलेल्या खताची जी काही कार्यक्षमता आहे तर ती चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढत असते. ॲझोटोबॅक्टरमुळे शेतकरी बंधूंनो हवेतील नायट्रोजन शोषून तो मुळांना देण्याचं सुद्धा ॲझोटोबॅक्टर तिथं काम करतो, त्यामुळे युरियाचा वापर जो आहे तर तो कमी होतो. त्यानंतर गहू पेरणीची योग्य वेळ काय, तर गव्हाच्या पेरणीसाठी ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा आठवडा आणि नोव्हेंबर महिन्याचा पहिला पंधरवाडा हा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळामध्ये तापमान हे वीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअस असल्याने बियाणाच्या उगवणीसाठी हे तापमान आदर्श असते.
यावेळी पेरणी केलेल्या गहू पिकामध्ये जे काही फुटवे तर ते अधिक चांगले निघतात, ज्यामुळे उत्पादन हे चांगल्या पद्धतीनं वाढते. पंधरा नोव्हेंबर नंतर पेरणी केल्यास प्रत्येक दिवसाच्या विलंबनाने शेतकरी बंधूंनो तुमच्या गहू उत्पादनामध्ये प्रति एकरी पंधरा ते वीस किलोपर्यंतची जी काही घट आहे तर ती होऊ शकते. आता गहू पेरणीची योग्य पद्धत काय आहे? तर शेतकरी बंधूंनो, शिंपण पद्धतीने बरेच शेतकरी गहू पेरणी करतात, तर आजच या पद्धतीला रामराम करा. ही जुनी आणि अशास्त्रीय पद्धत आहे. पेरणीची जे काही योग्य पद्धत आहे तर ती नेहमी पेरणी यंत्राने पेरणी करा. यामुळे बियाणे एका निश्चित खोलीवर पडते, त्यामुळे उगवण एक समान होते. शिवाय बियाणासोबत जे काही आपण खत देतो तर ती खत थेट मुळापर्यंत पोहोचते, ज्यामुळे खताची नासाडी होत नाही. दोन ओळीतील अंतर हे साधारणतः वीस ते बावीस सेंटीमीटरपर्यंत ठेवा, म्हणजे प्रत्येक रोपाला वाढण्यासाठी पुरेशी जागा मिळेल आणि आंतरमशागत तसेच जे काय फवारण्या वगैरे आपण करणार आहे तर ते करण्यासाठी आपल्याला तिथं सोपं होईल. पेरणीवेळी शेतकरी बंधूंनो जे काही खत व्यवस्थापन आहे तर ते आपल्याला कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे, तर फॉस्फरस डी ए पी हा आपल्याला पन्नास किलो त्या ठिकाणी मुळांच्या विकासासाठी आवश्यक असतो, तर तो पेरणीवेळी द्यायचा आहे. तसेच एम ओ पी पोटॅश पंचवीस ते तीस किलो आपल्याला जो आहे तर त्या ठिकाणी द्यायचा आहे. पोटॅश मुळां जे काही मुळं आहे तर त्याला बळकट बनवतो, पिकाची रोगप्रतिकार शक्ती वाढवतो आणि दाणे वजनदार व चमकदार बनवतो. त्यानंतर झिंक सल्फेट आठ ते दहा किलो झिंक सल्फेट निय पिकाची जी काही वाढ आहे तर ती वाढ नियंत्रित ठेवते आणि पानांवरील पिवळेपणा त्या ठिकाणी टाळते. हे सर्व खते एकत्रित मिसळून पेरणीवेळी शेतात फेकावी. नायट्रोजन म्हणजे युरिया पंचवीस पंचवीस किलो दोन वेळेस पहिल्या आणि दुसऱ्या सिंचनाच्या वेळी द्यावा, ज्यामुळे योग्य वाढ आणि हिरवेगारपणा त्या ठिकाणी टिकून राहील. शेतकरी बंधूंनो, हा गहू पेरणीचा संपूर्ण आणि वैज्ञानिक सिक्रेट फॉर्म्युला आहे. शेतकरी बंधूंनो, एक चांगली तयार केलेली समतल जमीन, पेरणीपूर्वी योग्य खतांचे मिश्रण, प्रमाणित आणि उपचारित बियाणे आणि सीड ड्रिलने योग्य वेळी खतासोबत केलेली पेरणी, हा मजबूत पाया तुम्हाला गहू पिकामध्ये विक्रमी उत्पादन मिळवून देऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, गहू पेरणीची ही सविस्तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला विसरू नका.